महाराष्ट्राच्या राजकारणातील आगामी काळ हा शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच शिवसेनेचा असून राज्यात दीड वर्षांपूर्वी झालेला सत्तापालट हा घटनेला धरून होता. खोके सरकार म्हणणाऱ्या उबाठावाल्यांना ही सणसणीत चपराक आहे, अशी प्रतिक्रिया सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना संघटक रुपेश पावसकर यांनी शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याच्या विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर दिली. रुपेशजी, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिल्यानुसार बघितला आपण तर शिंदे गट हीच खरी शिवसेना यावरती आता शिक्कामोर् शिक्कामोर्तब झालेला आहे. शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा संघटक म्हणून आपली काय प्रतिक्रिया?
राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला आहे तो घटनेस धरून दिलेला आहे. यात कुठलीही हे करण्यासारखी गोष्ट नाही. जी काय टीका टिप्पणी होत होती राहुल नार्वेकर ती पूर्णपणे चुकीची होती. आज त्यांनी जो निर्णय दिला आहे तो योग्य घटनेस अनुसरून दिला आहे. त्यामुळे शिवसेना ही शिंदे गटाचीच आहे एकदा सिद्ध झालेलं आहे.
बघितलं तर बंडखोर असं म्हटलं जायचं किंवा खोके सरकार अशा प्रकारची एक हिनवणी जी आहे ती केली जात होती, त्याला काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ती चुकीची होती, आज सिद्ध झालंय ना. ज्यावेळी घटनेनेच निर्णय दिलाय की शिंदेची शिवसेना आहे, मग हे गद्दार बिद्दार हे बोलणं हे चुकीचंच होतं. हे आज खरं त्यांना सिद्ध झालंय.
बरं, आता बघितलं आपण तर आगामी लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि जिल्हा परिषद इलेक्शन सुद्धा आहे. या निर्णयाचा काय परिणाम होईल? खरं म्हणजे हा निर्णय राज्याच्या एका भविष्याला कल कलाटणी देणारा असा हा निर्णय आहे, काय सांगाल?
एक हजार एक अठ्ठेचाळीस लोकसभेचे जे सीट आहेत त्यापैकी अठ्ठेचाळीस सीट महाराष्ट्रातल्या येतील, यात तीळ मात्र शंका नाही.
धन्यवाद रुपेशजी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.